दिवाळी जशी उत्साहात, आनंदात आणि उ- पूर्ण असं जोशमध्ये आपण साजरे करतो, त्याचप्रमाणे आम्हाला दिवाळीमध्ये एक वेगळं काम असतंय. आता त्या कामासाठी मायडी बैलगाडी घेऊन निघालेली आहे बापूची. उत्साहामध्ये असतो तर पण लय मेहनतीचं काम. कापूस गोळा करायचा. आता बायानं दिवसभर कापूस येचलेला आहे, आता ते एकत्र केलेला आहे. आता ते आम्हाला लांब असा घेऊन एका ठिकाणी करायचा आणि तिथं नेऊन ते मोजायचं आहे. बायाचं काम आहे कापूस वेचणे आणि आपण आहे ते घेऊन येणे, मापणे आणि त्यांचा हिशोब करणे. आता त्यासाठी मायडी, बाळा, मी, माझा मित्र किशोर, माझा मित्र भाऊ सगळे मिळून आम्ही तिथं मापायला लागलो. मम्मी पप्पा हिशोब बघायलेले आहेत. भारी वाटतंय पण लय कष्टाचं काम आहे. लय जड असतंय कापूस, वाटतंय हलका सलका आहे, काय फरक पडणार नाही, पण लय मोठा फरक पडतंय. आता तिथून आता बैलगाडी पूर्ण अशी व्यवस्थित लावायची. डोंगर प्रदेश असल्यामुळं बैलगाडी अशी खालीवरी होते. बरं आहे, आपले बैल असते त्यांनी वाकडे तिकडे बैलगाडी करून मुंडक्यावर पाडलं असतं, पण बापूचे बैल आहेत शांत आहेत. पण ह्याच्यामध्येच आनंद असतंय. कष्ट म्हणलं की घाम आला, घाम आला की आनंद. कष्टाचं मेहनत फळ भेटलं की कुणालाही भारीच वाटतंय. आता ते सुरक्षित ठेवण्यासाठी पुन्हा घरात न्यायचं आणि घरामध्ये ठेवलं की पावसापासून वाचतंय, कारण की दोन तीन महिने आपल्याकडे कापूस असं एकत्र करून पुन्हा ते विकायचं असतंय. शेतकऱ्यासाठी हे युद्धच असतंय. आमच्यासाठी हे दरवर्षीचं दिवाळीचं युद्ध झालं. पण काय नाही, ह्याच्यामध्ये बी आनंद सगळे असं लेकरं असे आनंदानं जखमाया होत्यात लेकराला, पण ही सुरुवात आहे. चला, शेतकरी असल्याचा गर्व आहे, संपूर्ण असलो तरी थोडा तरी का नाही काय. चला, ओके, धन्यवाद.